नमस्कार, आता आलो आहे आम्ही आमच्या सासूकडं. ओढ घराची या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
डायरेक्ट आपण कट करायचं.
हम्म. नमस्कार सासूबाई, काय बरं आहे काय?
नमस्कार. बरं आहे की, तुम्ही बरं आहे काय?
आहे की हो. आमचे मेहुणे पण आले आहेत आता कर्नाटकातनं.
हाय, नमस्कार. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
काय बरं आहे?
बरं आहे.
हां. अथर्व बरं आहेस काय?
तुम्ही
मी बी आहे बाबा बरं. काय करायलास?
आईस्क्रीम आईस्क्रीम खातोय सांग की.
आईस्क्रीम खायला आलास?
अथर्व आहे मग.
आदिती ये की रे बाळ पुढं.
आदित्य पुढे ये, तसं नाही करायचं, पुढे.
त्याचं नाव अथर्व.
तुझं नाव काय आहे बाळ?
नाव सांग बाळा.
अथर्व अथर्व
पूर्ण नाव सांग.
अथर्व मा
मानतेश
कितवीला आहेस?
पाचवीला.
पाचवीला. शाळेचं नाव?
श्री विद्यालय.
तिकडे बघून सांग.
बरं. आदित्य, तुझं सांग की नाव.
हा.
पूर्ण नाव सांग.
आदित्य मानतेश.
अरे त्याच्या मारे, पहिला खाऊन तरी घे.
खाल्ल्यावर सांग बाळा.
हॅलो.
आदित्य मानतेश.
मानतेच नाही.
हां.
मी उगारहून मिरजेला आलो आहे आजीच्या घरी.
तुम्ही कुठल्या गावासनं कुठं आलाय आता?
मी आजीच्या घरी आलो म्हणून सांग.
उगारपूर शाहीनगर रोड.
उगारवरनं मिरजला आलाय आजीकडं.
आजीकडे.
मी आमच्या मिरज आजीकडे आलोय.
हम्म.
दाद्या सांग ना, नंतर खा.
सांग की त्याला.
बिंदास बोल.
आणि काय गावाचं वातावरण कसं आहे?
छान आहे.
हां,
छान आहे वातावरण.
छान आहे.
ये ॲक्सिडेंट कमी.
आईस्क्रीम खायला या.
दोन दिवस आले सुट्टीला.
दोन दिवस आलाय? हां,
तीन दिवस म्हणतोय अथर्व.
तीन दिवसासाठी आलाय. मज्जा आहे बाबा मग.
तिथं बघून बोलायचं.
काय मंडळी, मग कसं वाटतंय मम्मीकडे आल्यावर?
मस्त वाटत.
मस्त वाटतंय. आईस्क्रीम खायला या म्हणा.
बोलवलं की मी. आम्ही खाऊन घेतलं आईस्क्रीम.
हां,
सगळं सगळं सांगतो.
या सर्वांनी संडे पार्टी करायला ॲक्सिडेंटची.
आईस्क्रीमची पार्टी.
Sunday party. बसा.
चला, आमची सासू फ्लॅटमध्ये राहते. तुम्हाला आता फ्लॅट दाखवतो आमच्या सासूचं.
दादा नीट बस.
हे असं सजवले आमच्या सासूने बेडरूम. चला तुम्हाला दाखवतो किचन.
हाय.
आणि हे आहे देवघर. इकडं पाठीमागं कपडे धुवायला वॉशिंग मशीन आणि वर इथं कपडे वाळत घाला स्टँड तयार केले. हे आहे सासूचं छोटीशी गार्डन. झाडं लावलेत कुंड्यामध्ये, इकडे वर बी लावले. चला तुम्हाला दाखवतो आता बेडरूम. हे आहे बेडरूम. इकडं बाथरूम आहे.
हाय फ्रेंड, या मॅगी खायला.
हम्म. काय करायला आहे?
Maggi recipe.
Maggi recipe. बरं, काय काय साहित्य घेतलं आहे?
जिरे घेतलंय, मॅगी मसाला घेतलाय, मॅगी थोडंसं तेल घातलंय, तेल गरम व्हायलंय.
हां हां तेल गरम आलं का? अगदी साधं सिम्पल मॅगी लागते का मग?
पोरं कांदा टोमॅटो खात नाही आताची, त्यामुळे साधे सिंपल.
हां हां
हे जिरं घातलंय,
जिरे घातलं का?
थोडंसं पाणी घातलंय, जिरं करपू नये म्हणून.
हम्म.
हा मसाला घातलाय.
हम्म.
आता उकळी येऊपर्यंत एक दहा मिनिटांनी मग मॅगी घाले.
दहा मिनिटांनी मॅगी घालायचं.
इकडे चहा शिजत आहे, चहा तयार आहे.
दूध घालायचं आहे का अजून?
दूध घालायचं आहे.
साखर पावडर
दूध
दूध.
सुरुवातीला उकळून घ्यायचं, मग दूध.
हां,
जोडून जोडून करायचं.
थांबू थांब.
आता दूध घातलं काय चहामध्ये?
हा, दूध घातले चहामध्ये. मसाल्याला पण उकळी आली आहे.
हां.
आता आपण मॅगी घालूया.
किती मिनटात तयार होते मॅगी?
मॅगी एक दहा मिनिटात तयार होते.
दहा मिनटात तयार होते का?
थोडंसं झाकण मारून एक दहा मिनिटांनी झाकण. चला, तयार आहे, झाले का बघूया आपली सिंपल मॅगी. चला, तयार झाली आहे सिंपल मॅगी. गॅस बंद केले.
तयार झालं काय?
हा, चला, तयार आहे मॅगी सिंपल. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
ठीक आहे. इकडे काय ठेवलं आहे आपण?
हा आहे सकाळचा नाश्त्याचा बेत, आंबोळी.
आंबोळीचा बेत आहे काय?
हम्म भिजवून ठेवलेला आहे.
भिजवून ठेवलं काय?
आता रोज दाखव की मॅगी. या सर्वांनी मॅगी खायला आता.
आता रोमान.
आणि अद्रक.
मॅगी खावायला या. मॅगी खायला.
जरा कन्नड आहे, जरा मराठी मिक्स आहे.
आमचं बी टू इन फॅमिली आहे. घरात आई आणि मोठी वहिनी कन्नड बोलतात, त्यांच्या संगत मला कन्नडच बोलायला लागते.
हम्म. कन्नड कन्नडच बोलायला लागतं.
त्याच्यामुळे मी सांगताना सांगितले, आमची फॅमिली निम्म कन्नड निम्म मराठी, टू इन फॅमिली.
वन.
हां.
प्राचीक असत्या मध्ये मध्ये.
प्राची म्हणजे आमचं घरचं हे आहे, शान आहे. ते आहे असले घर असल्यानं वाटते.
तर गेली माझी मकळाची छान.
हां हां.
शाळेला गेलते का नाही? नाही गेले.
शाळा आता जरा बा प्राचीला जरा बरं नसल्यामुळं पंधरा दिवस शाळेला लावून दिलं नाही आम्ही.
बरं नाही म्हणून गेली. मग सोमवार लावून द्या.
सोमवारपासून जाते की आता शाळेला.
सोमवार लावून द्या.
हां, ते तिला जरा खोकला, सर्दी, ताप पंधरा दिवस गेलाच नाही.
कमी आहे ना आता?
कमी आहे आता. आज रविवार आहे, त्याच्यामुळं आता उद्यापासून जाईल की.
ते ठेव बा. हात धुवून हात धुवून येऊ. पिल्लांना दे गार
चला, आमच्या मेवणीनं मॅगी तयार केलेले, साधं सिंपल. आपण आता जरा टेस्ट करून बघू मॅगीची, कसं काय झालं मॅगी.
गार होतंय, खाऊन घ्या. चाल ठेवलीस काय?
झाला चहा तयार.
हा.
सगळ्यांनी खावा मॅगी.
तुम्ही बी खाऊन सांगा कसं झालंय तुमचे.
या सर्वांनी मॅगी खाऊया. आज आम मम्मीच्या घरी मॅगी पार्टी आहे.
हां,
आदित्याला ही घ्या भाऊजी चहा तुम्हाला.
चला, संध्याकाळचं सव्वा पाच वाजलेत. चहा तयार झालाय आता.
चहा प्या.
गरमागरम चहा पिऊन घेऊ.
प्यायला.
या सर्वांनी चहा पिऊया.
ब्रेड घ्या.
आता चहा पे जरा.
त्यांना ब्रेड दे की. काय बिस्किट पाहिजे का होय?
नको आता मॅगी खाल्ली आता, बिस्किट बिस्किट काय नको आता, नुसतं चहा पितो.
बिस्किट घ्या.
बघा यो कर्नाटक मेंबर कसं लोळते महाराष्ट्रात येऊन.
अथर्व ये की चहा. अथर्व चहा पिये.
अथर्व, तू चहा पित नाही बाळ?
भरलेला हाय वाटतं. नाही भरलेलंच आहे.
आमचा दादू बघ, सांगा लागते का दादूला.
आधी तर चहा प्यायला आलाय. दूध आणि चहा, दूध जास्त चहा कमी, असं त्याचा फॉर्म्युला असते. चला चहा पिऊन घेऊया मंडळी.
हळूहळू पाय घसरला.
सावकाश घेऊन जा.
पाणी पडल तसं पुस बाळा, घसरून पडाय नको. दांडग पेटी झाली. होय व.
हां,
असलं धागं वतून देते द्यायला लागले.
आणि हे झाले तेवढं.
नाही, मी भरतो तो आज जा. ठेव बाबा कट्ट्यावर. सावकाश बाळा.
सावकाश होत अथर्व.
वरचं काय मोकळं करायचं.
काय बालदी टाक करून टाक. हे उठले बाटली.
तुमचं स्वयंपाकाचं लागा.
आता जरा हात घालून हलव पहिला पेटी आत.
ते सगळं मसाला शेवी इकडे दुसऱ्या शेवीत
ते वतूनच जाऊ तिथं बाथरूममध्ये.
माशाची पेटी साफ करायला चालू आहे. लई घाण झाली, जरा आता स्वच्छ धुवून काढायचं. आठवड्यातनं एकदा पाणी बदलायला लागते.
तो केशरी पांढऱ्याला झूम करून हे करा, म्हणजे मासे छान क्लिअर दिसते.
माशाची पेटी आता धुवून स्वच्छ झाले. आता बघा मासे किती छान दिसते. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल घंटी दाबा, कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ इथं संपवतो. धन्यवाद.